नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन चॅलेंजसोबत. तर आजच्या चॅलेंजमध्ये आहे पिझ्झा आहे आपल्याकडे आणि बर्गर आहे. तर तुमची ताई गेलेली आहे गावाला, तर चॅलेंज मी एकटाच करणार आहे सुरुवात. तर आजचा हा पिझ्झा आणि बर्गर किती मिनिटामध्ये खतम होते हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण आजच्या चॅलेंजला सुरुवात करूया. तर आपण पिझ्झा बॉक्स ओपन करूया. आपला पिझ्झा बघा, बघू शकता पिझ्झा आणि हा आपला बर्गर. हे बघा हा बर्गर. तर चला जास्त वेळ न करता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही काउंट करा की मी किती मिनिटामध्ये हा व्हिडिओ म्हणजे किती मिनिटामध्ये हे दोन्ही खतम करू शकतो आणि कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट टाईम तुम्ही आलात तर फूड कोणता हवा आहे कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सपोर्ट करा. चला पिझ्झापासून सुरुवात करूया. पण विसरलो, मस्त सॉस टाकलेला आहे. सर्वात महत्त्वाचा ऑरेगेनो. हे बघा फुल स्पायसी झाला आता हे, कारण की आपण चिली सुद्धा टाकलं आहे. लाईक करा सर्वांनी, व्हिडिओ आवडला असेल तर. सपोर्ट करा मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हा फुल स्पायसी आहे, दोन्ही एक नंबर आहे. फुल साईज आहे, हा फुल चीज आहे. टाइम बघा ना किती मिनिटामध्ये खतम होते दोन्ही. पण टायमरसाठी तर आपल्याकडे दुसरा मोबाईल नाही आहे. सांगितल्याप्रमाणे ते गावाला गेलेलं आहे. तर मित्रांनो पिझ्झा आपला खतम झालेला आहे, बर्गर राहिलेला आहे, पण खूप स्पायसी झालेला आहे. हे बघा आता थोडीशी टेस्ट व्यवस्थित येते.
चेहऱ्यावर घाम समजत असेल तुम्हाला किती स्पायसी असेल हा. बघू शकता लालम लाल झालेला आहे. तर जे पण लास्टपर्यंत बनून आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. असाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा किती घामाला खूप स्पायसी होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास तुम्हाला नक्की लाईक करा या व्हिडिओला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंट करू शकता तुम्ही की नेक्स्ट फूड तुम्हाला कोणता हवा आहे. तोपर्यंत धन्यवाद.